नमस्कार फ्रेंड, मी दीपाली. कसे आहेत? बरे आहेत का? मी पण मजेत आहे, तुम्ही पण मजेत राहा. चला तर तुम्ही मजेत असले तेव्हा माझे व्हिडिओ बघणार. आणि आज तुम्हाला थंबनेल बघून कळलंच आहे मी कशा संदर्भात व्हिडिओ बनवला आहे. आता मॅक्सी म्हटलं ना, आमच्याकडे मॅक्सी बोलतात पहिलं तर, नंतर आणि भरपूर साईडला गाऊन पण बोलतात आणि मॅक्सी पण बोलतात. आमच्याकडे गाऊन कमी प्रमाणात बोलतात आणि मॅक्सी जास्त बोलतात. चला आता असू द्या, चला कसं स्टिच करायचं त्याच्या संदर्भात बोलणार आहेत आपण. आणि हे दोन स्टेप तुम्ही फॉलो करा, परफेक्ट मॅक्सी तुम्हाला स्टिच करता येईल. अगोदर पहिली स्टेप आहे, आपल्याला जेव्हा आपण दुकानातून आणतो, घरी आल्याच्यानंतर मस्त आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायची अर्धा घंटा, कारण की त्याची कस हे होते, आकसून जाते आपली मॅक्सी कॉटनची असल्यावर. कॉटनची असल्यावरच करायची. आणि अर्धा घंटा भिजू झाल्याच्यानंतर काही निरमा साबण काही यूज करायचं नाही, नुसतं पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. आणि मग मस्त सुकल्याच्या नंतर स्टिच करायची आहे. आणि दुसरी स्टेप अशी आहे, मी कधी पण मॅक्सीचं शोल्डर मोठंच असते, त्या डायरेक्ट कट केलेले असते, शिवलेले असतात आणि परफेक्ट कोणाला बसत नाही आणि बसली बी तर आपली शोल्डर खालीच उतरते. त्याच्यासाठी काय करायचं, शोल्डर व्यवस्थित कट करायचे आणि नंतरच स्टिच करायची, तेव्हा मॅक्सी परफेक्ट बसती, नाही तर अशी ढिल्ली ढिल्ली लागते. आणि तुम्हाला जर नसन आवडत तर करू शकता. सुरुवातीला काय करायचं आता मी तुम्हाला सांगते. खोलून घ्यायची बाई, मॅक्सी उलटी केली आणि जी बाईची शिलाई ती पटकन अशी खोलून घ्यायची आणि खोलून झाल्याच्यानंतर नंतर आपल्याला कट करायचे. तुम्हाला किती हवं ते तुम्ही ठेवू शकता आणि तुम्ही जर जरा हॅवी असेल तर नाही कट केलं तरी पण चालेल. आणि थोडं करायचं, अर्धा एक इंच कट केलं तर परफेक्ट बसते. मी तर तशी करतच नाही, कटिंगच केल्याशिवाय कटिंग करते नंतरच मी मॅक्सी स्वतःची माझी. आणि कस्टमरनं जर मला बोलले ना, मी स्वतःहून सांगते की शोल्डर कट करूनच तुम्ही मॅक्सी हे करजा, की शोल्डर कट केलं ना परफेक्ट बसतात. आणि जो आपला मुंडाचा भाग आहे तिथं पण असं खेचल्यासारखं वाटतं आहे तसंच जर केलं तर पद्धतशीर. चला आता आपण सांगूया कशा प्रकारे स्टिच करायची आहे. तर आता मी शोल्डर मोजलं तर 6 इंच भरलं. 6 इंच भरलं तर शोल्डर तर मोठंच असते, तुम्हाला हव्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. मी 4 इंचच ठेवलं. 4 इंच ठेवल्यावर अर्धा इंच शिलाई मार्जिनला जाणार, 3.5 बनणार आणि परफेक्ट बसतंय. समोर मी तुम्हाला दावणारच आहे. आणि पूर्ण असा गोल आकार करून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळं कटिंग, सगळं गोल आकार म्हणजे वरची बाजू मोठी आहे आणि खालची थोडी अशी क्रॉस क्रॉसमध्ये घ्यायची आणि पूर्ण असं कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मॅक्सी म्हणसान तर लगेच शिलाई तुम्हाला ढिल्ली आवडत असेल तर ठेवू शकता, पण शोल्डरच कटिंग करायची आणि नंतरच तुम्ही यूज करा जा. शोल्डर कट केल्याशिवाय मॅक्सी परफेक्ट बसतच नाही, माझं तर असं म्हणणं आहे. आणि तुम्हाला जर नसन आवडत तर नाही केलं तरी पण चालेल. आणि बाही भरपूर अशी मोठी असती, बाही कट करायची गरज नाही आहे. शोल्डर कटिंग केलं तर बरोबर बाही अशी परफेक्ट बसते. त्याच्याकरता मी माझी बाही कट करत नाही आहे, जास्त मोठी असली तेव्हाच करते. आणि माझी बाई मी तर मोजलेली नाही आहे, मला मोठीच आवडती. तुम्हाला जर कमी आवडत असेल तुम्ही कमी घेऊ शकता, त्याच्यामध्ये काही नाही आहे. मला नाही आवडत, मला थोडी मोठीच आवडती आणि ढिल्ली आवडते, त्याच्यामुळं मी ढिल्लीच ठेवते. जास्त फिटिंग करत नाही आहे, थोडी नॉर्मलच करते. म्हणजे मॅक्सी म्हटल्यावरती काय ड्रेससारखी घालायची नाही आहे. आणि मी कंटिन्यू मॅक्सीच, कुठं बाहेर जायचं तेव्हाच ड्रेस वगैरे घालते, साडी घालते, नाहीतर मी मॅक्सीच मला परफेक्ट वाटते. कसं आहे, इकडे जास्त गरमी असल्यामुळं मी जास्त मॅक्सीच यूज करते. आता आपलं कटिंग झालं आहे, शोल्डर पण कट करून झालं आहे. आता शोल्डरला शिलाई मारून घेऊया, कारण की आपण शिलाई मोठी असते ना, त्याच्याकरताना मी काही सगळी शिवत नाही. घरामध्ये मशीन असल्यावर जेव्हा मला कुठं उसवलं तेव्हाच मी शिलाई मारते. फक्त आपण शोल्डर कट केलं आहे म्हणून शोल्डरवरती दोन्ही साईडनं शिलाई मारून घ्यायची. आणि शिलाई त्याची मोठी असते ना, त्याच्यामुळं मारूनच घ्यायची. तुम्हाला जर तुम्ही दुसरीकडे दिली तर पूर्ण अशी स्टिच करून घ्या, पूर्ण शिलाई मारून घेत जा. मी मारलेली नाही आहे, कारण की माझं जेव्हा मला काम पडेल तेव्हा मी घरीच असते मशीन, तर शिलाई मारून घेते. आता आपले शोल्डर पण शिवून झालेत आणि बाईच्या सेंटरला कट मारायचा आहे, जिथून सेंटर आहे तिथं, आणि व्यवस्थित बाई स्टिच करून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही जर मॅक्सी स्टिच केली तर खूप परफेक्ट बसते. मी अशीच करते, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं मॅक्सी स्टिच कशी करायची. आणि ह्या दोन स्टेप फॉलो केल्या तर परफेक्ट अशी बसते मॅक्सी. मी पहिलं तर शोल्डर कट नव्हते करत, पण अशीच माझी एक फ्रेंड होती, ती मला बोललेली की शोल्डर कट करून परफेक्ट बसते. तर म्हटलं चला तर आपण करून बघूया. माझ्या बाजूला राहायची तेव्हा ती मला बोलली होती, मग तेव्हापासून मग मी कटच करायला लागले. तर म्हटलं करून बघूया कट करून कसं, पण परफेक्ट बसतंय कट केल्याच्यानंतर. दोन्ही बाया पण आता स्टिच करून झाल्यात आणि फिटिंग तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता कमी जास्त. मला ढिल्लीच आवडते, त्याच्यामुळं मी फक्त थोडी नॉर्मलच फिटिंग केली आहे. आणि बाया पण मला ढिल्लीच आवडतात. मस्त अशी या दोन स्टेप फॉलो केल्या तर परफेक्ट बसते. तुम्ही नक्की असं करून बघा आणि मला कमेंट करून सांगा बरोबर आहे का कसं आहे. तर मग आता बाईची मोजून घेतले. आणि जे तुमचं समजा कस्टमरनं तुम्हाला जर जे माप दिलं त्याच्यानुसार तुम्ही बनवा. आता मला माझी असल्यामुळं मी माझ्या हिशोबाने करते. तुम्हाला कस्टमरनं जसं माप दिलं त्या प्रकारे तुम्ही बनवून द्या. आणि शक्यतो देता वेळेस हेच बोलायचं कस्टमरला स्वतःहून की शोल्डर कट करून देते आणि पद्धतशीर बसते. तुमच्याकडं या अगोदर तुम्ही बनवून दिलं तर दुसऱ्या वेळेस तुमच्याकडंच घेऊन येईल की की तुम्ही छान बनवून दिलं होतं, परत बनवून द्या तुम्ही त्याच्याकरताने. आणि पहिलं तो शक्यतो अगोदर कस्टमरला विचारायचं आहे की अशानं असं आहे, चालेल का? 10 रुपये 20 रुपये जसे तुमच्याकडे रेट असेल तसे तुम्ही घेऊ शकता आणि बनवू शकता. पण नवीन कस्टमरला माहिती नसतं आहे. शक्यतो मी माझ्याहून उदाहरण देते, मला माहिती नव्हतं, मला काही सांगितलं म्हणून मला माहिती झालं. आपण स्वतःहून म्हणायचं की तुमचं मी शोल्डर कट करून तिथे परफेक्ट बसते, शोल्डर कटिंग केलं तर तेव्हा कस्टमरला माहिती होणार. काही काही नाही माहीत, काही काहीचं मोठंच असते, पण शोल्डर कट केल्यावर परफेक्टच बसते मॅक्सी, हे तर माझं म्हणणं आहे. आणि कस्टमरला माहिती नसलं तरी आपण सांगायचं आहे. मी आता खालीहून पण थोडी फोल्ड केली आणि बघा मी मॅक्सी वेअर करून धावते कसं शोल्डर पद्धतशीर बसलं आहे आणि परफेक्ट. खाली माझी ढिल्लीच असते, मी जास्त फिटिंग करत नाही आहे, मला अशीच आवडती. आणि तुम्ही बघू शकता कसं आहे. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.